खेळात चमकाल तर चांगली नोकरी तुमच्या घरापर्यंत चालून येईल, असा संदेश महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष महेश गादेकर यांनी दिलाय.
भारत शिक्षण प्रसारक मंडळ अल्पसंख्याक संस्था संचलित ASHA MARATHI VIDYALAYA आणि धर्मण्णा सादुल प्रशाला यांच्या वतीनं आयोजित क्रीडा सप्ताहाचा उद्घाटन समारंभ नीलमनगर येथील शाळेच्या मैदानात झाला. महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष महेश गादेकर यांच्या हस्ते क्रीडा मशाल प्रज्वलित करून सप्ताहाला सुरुवात झाली. हा क्रीडा सप्ताह तेरा डिसेंबरपर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती संस्थेचे सचिव आसिफ पठाण यांनी दिली. या कार्यक्रमाला सेवानिवृत्त ए एस I पीर अहमद सय्यद, ASHA MARATHI विद्यालयाच्या मुख्याध्यापिका तस्लीम बानो पठाण, धर्मण्णा सादुल प्रशालेच्या मुख्याध्यापिका आफरीन सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना महेश गादेकर म्हणाले की, अभ्यासासोबत खेळातही निपुण बना. खेळात चमकाल तर चांगली नोकरी तुमच्या घरापर्यंत चालून येईल. महेश गादेकर यांनी टॉस करून खो खो स्पर्धेचं उद्घाटन केलं. आसिफ पठाण यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्काउट गाईड आणि आर एस पी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन श्रीशैल जळकोटे यांनी तर आभार प्रदर्शन राज अहमद शेख यांनी केलं.